JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनात सर्वांनाच सुखद क्षणाची आवश्यकता असते. असा आनंद काही प्रमाणात संगीताच्या माध्यमातून प्राप्त होत असल्याने महासंस्कृती महोत्सवासारखे महोत्सव सातत्याने होणे आवश्यक असल्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले. शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महासंस्कृती महोत्सवचे उद्घाटन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पार पडले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार नितेश राणे, sindhudurg जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, माजी आमदार राजन तेली, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष सच्चिदानंद परब, जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, देवगड तहसीलदार तथा परिवीक्षाधीन जिल्हाधिकारी विशाल खत्री, PM Vishwakarma समितीचे सदस्य प्रभाकर सावंत, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, प्रांताधिकारी अविशकुमार सोनुने आदी उपस्थित होते. sindhudurg जिल्ह्यात महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन डॉ. स्वार हॉस्पिटल समोरील मैदान, सावंतवाडी येथे दिनांक 6 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2024 या 5 दिवसांच्या कालावधीत आयोजित करण्यात आलेले आहे. आमदार नितेश राणे म्हणाले, या महोत्सवाच्या माध्यमातून जिल्हावासियांना कलेची मेजवानी मिळाली आहे. हा खूप चांगला महोत्सव आहे आणि यातून अनेक कलाकारांना व्यासपीठ मिळणार आहे. असे महोत्सव सातत्याने होणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले. आभार मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख यांनी मानले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.